असं आहे, ambadasdanve जरी म्हणले असले तरी अनेक वर्षे काही कामं प्रलंबित असतात आणि ते कशामुळे असतात तर त्यावेळेस केले नाही म्हणून. एक पाझर तलावाचं काम आहे, दोन हजार वीस वर्षे झालेत, त्यावेळेला मी तिथला आमदार नव्हतो, मी आत्ता आमदार झालो तिथला अलीकडे, परंतु ते पाझर तलावाचे पैसे त्या शेतकऱ्यांना मिळाले नाही. त्याचा रेकॉर्ड शोधता शोधता बरेच दिवस गेलेत. आता त्यांनी प्रस्ताव पाठवला, आता ते होईल म्हणतात. दुसरा प्रश्न आहे की मागे कलेक्टरने ज्या सरकारी जमिनी म्हणजे ॲक्वायर केलेल्या होत्या, म्हणजे खाजगी, त्याच्यावर सरकारचा बोजा टाकला, पण ज्या शेतकऱ्यांनी त्याची जमीन ॲक्वायर करायची नोटीस मिळाली होती परंतु ॲक्वायर केली नव्हती, पैसे मिळाले नव्हते, त्याच्यावर सुद्धा सरकार बोजा टाकला. तो बोजा काढावा म्हणून मी त्यांना आग्रह करत होतो की तुमचे त्यांनी शेतकऱ्यांनी पैसेच घेतले नाही तर तुम्ही त्याच्यावर बोजा टाकला, तो काढला पाहिजे.
दादा, आपल्या बूम दिसत आहे ना? माझा दिसत नाही ना. आणि हे किती उंच चाललंय, हे थोडंच चाललंय.
आता यांचं म्हणणं आहे ते आमच्या हातात राहिले नाही, वरतून परवानगी आले पाहिजे.
पण अंबादास दानवेंचं म्हणणं असं होतं की नाना सत्ताधारी असून सुद्धा त्यांची कामं होत नाही, त्यांना उपोषण करावं लागतं.
काही नाही, उपोषण वगैरे काही केलं नव्हतं आणि साडेतीनशे लाभार्थीला लाभ मिळवून दिला त्या एका दिवसात, आणि त्यावर केवढे
संतापले होते.
ती नाराज
सगळे साडेतीनशे लाभार्थीला लाभ मिळवून दिला होता. तो तिथं बसलो होतो, कारण तिथं तो बी डी ओ वगैरे त्यांचं सरकार होतं, त्यावेळेचे बी डी ओ होते आणि ते कामं करत नव्हते, आणि म्हणून मग मला तिथं बसावं लागलं, शेतकऱ्याचे कामं काढायला लागले आणि म्हणून ते कामं निघाले.
म्हणजे बैठक खेळीमेळी शांततेत आनंदात झाली.
शांत झाले, कारण अंबादासचा जो काय आज नूर पाहिला तो फार प्रेमाचा आणि समजदारीचा होता. बहुतेक याच्यात काहीतरी शिस्त की काय असं वाटायला लागले,
काय शिस्त आहे,
मॅच फिक्स होती.
माहित नाही काय सरकारचं त्यांचं काय झालं, परंतु विरोधी पक्ष नेत्याची परंपरा आहे सत्ताधारीमध्ये जाण्याची, याचं मला काही माहिती नाही.
काय शिस्त आहे?